बार्शी शहरातील आगळगाव रस्त्यावरील वाणी प्लॉट परिसरात शुक्रवारी सकाळी एक घटना समोर आली आहे. अंकिता वैभव उकिरडे वय 25 वर्षे हिने राहत्या घरात आपल्या 14 महिन्याच्या मुलगा अन्विकला विषारी द्रव्य पाजून स्वतः साडीच्या सहाय्यानं जीवन संपवल्याची घटना उघडकीस आली. उच्च शिक्षित घरातील ही तरुण आई एवढ्या टोकाला का गेली हा प्रश्न संपूर्ण बार्शी शहराला पडला आहे. या घटनेत अंकिताचा जागीच मृत्यू झाला असून चिमुकला अन्विक वैभव उकिरडे वय 14 महिने हा गंभीर अवस्थेत आहे. प्रथम त्याच्यावर बार्शीतील जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये प्राथमिक उपचार करण्यात आले असून पुढील उपचारासाठी त्याला सोलापूर येथे हलविण्यात आलं आहे. रात्रीपर्यंत त्याची प्रकृती सुधारत असल्याचे सांगण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार अंकिताचे लग्न वैभव विकास उकिरडे यांच्याशी 4 वर्षांपूर्वी झाले होते. वैभव हे आगळगावचे उपसरपंच आहेत. घटनेच्या वेळी घरातील सर्व सदस्य कामानिमित्त बाहेर गेले होते, तर अंकिता घरात आपल्या चिमुकल्यासह एकटीच होती. दरम्यान नेहमीप्रमाणे घरकामासाठी आलेल्या सुनंदा नावाच्या महिलेला घरात काही हालचाल दिसली नाही. तिने खिडकीतून पाहिल्यावर अंकिता साडीच्या सहाय्याने सिलिंग फॅनला लटकलेली दिसली, तेव्हा हा प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.